मालिकेतली उडी कशी झाली? साधारणपणे असं होतं ना की मालिका पहिले पदरी पडते, पण तुमच्या पदरी नाटक, सिनेमा आणि मालिका असं झालं.
त्याला आहे कारणीभूत अभय परांजपे नावाचे लेखक. आता ते हयात नाहीत, पण फार मोठा आणि उजवा लेखक. म्हणजे अलीकडे आपण जेव्हा काम करतो तेव्हा मी नेहमी असं म्हणतो की अरे हे कसं लिहिलं यार, कसं काही काही ना लेखकांचे वाक्य पाठ होत नाहीत.
हं.
आणि अभय परांजपे असा वाचावा आणि असा मुखोद्गत व्हावा असा अभय परांजपे, इतकं म्हणजे लेखनच ते, म्हणजे पात्र लिहायचं ना, ते शब्द नव्हते लिहित ते.
हो, हो.
तर अभय परांजपेंनी मला एका सिरियलसाठी विचारलं, तुझ्या विना नावाची सिरियल, संगीत कुलकर्णी.
हं.
संगीत कुलकर्णी, गुरु ठाकूर हे मला खलनायक करणारी माणसं आहेत.
हां.
हां, म्हणजे नटरंग सिनेमासाठी जेव्हा कास्टिंग चालू होतं <laughs> तेव्हा तो जो
<chuckles> नटरंग मला ऐकूनच भीती वाटते सर तुमची ती भूमिका.
तो तो जो रोल आहे तर त्या तो जो रोल गुरु ठाकूरने माझ्या की तो माझ्या परड्यात पा टाकला होता.
माझ्या अजून पण अंगावर काटा आलाय. हो.
तर मला खलनायक करणे संगीत कुलकर्णी आणि गुरु ठाकूर, मी ह्या दोघांना नेहमी असं म्हणतो. त्याची एक फार इंटरेस्टिंग गोष्ट आहे त्या ह्याची. माझा पासपोर्ट रिन्युअलला गेला होता, पासपोर्ट रिन्युअल केला आणि तेव्हा पोलीस इन्क्वायरी असायची.
हां. हां. बरोबर.
आता तेवढी डिटेलमध्ये होत नाही, पण तेव्हा जाऊन बसायला लागेल, फिजिकली जायला लागेल.
हां, वरच्यावर बरोबर. हां.
तर पोलीस मी पोलीस जाऊन बसलो. पण पोलीस स्टेशन ही अशी जागा आहे ना की तुम्ही गुन्हा जरी नसला केला ना त्या जागेत गेला असं वाटतं तुम्ही काहीतरी गुन्हा काय केलं, तर सगळं वातावरण वगैरे.
काहीतरी केलंय. हो, हो.
तर ते म्हणले की बोलवा त्यांना आतमध्ये. तर मी गेलो आतमध्ये, मग तुमच्या नावावर केस आहे.
हं.
मध्यमवर्गीय माणसाला हे वाक्य अजिबात झेपत नाही.
बरोबर आहे. ते म्हणतात ना पोलीस आणि कोर्टाची पायरी कधी चढू नये.
कुठली रेप केस आहे तुमच्या
हं. बापरे!
नटरंगमध्ये नाही का गेला लावो सर असं काय.
हां.
तर ते म्हटलं नाही, विषय गमतीच होता. पण ते ते तेव्हा हे सगळं नवीन होतं ना की नॉर्मल रेप, हां ना की.
घाम फुटला असेल ऐकून ते.
तर ते नटरंगची अशी म्हणजे नटरंग एक सिनेमा येतो आणि जातो, नटरंग आला आणि थांबला
थांबला. हो.
आणि त्याचं ते हे.
अगदीच मालिकेबद्दल सांगत होते तुम्ही मला.
तर ती हां तर ती ती जी होती तू तिथे मी, शशांक सोलंकी,
हां.
अभय परांजपे, त्या चिन्मय मांडलेकर. तुम्हाला तुमचा डायरेक्टर आणि तुमचा लेखक जे ब्रीफ करतो ना त्याच्यामध्ये बरंच दडलेलं असतं. मला एक फार सवय आहे की नेहमी मी ऐकताना जरा ऐकवा जरा, ते ऐक ऐक ते जेव्हा ऐकवतात ना तेव्हा त्याचे ना धागेदोरे कळतात तुम्हाला की हे असं वाचतात, ह्यांना असं हवं आहे.
राइट. हं.
आणि दुसरी गोष्ट, आपल्याला इथं खोदकाम करायला किती जागा आहे, आपण याच्यावर किती कशिदाकारी, भरतकाम, विणकाम करू शकतो.
हं.
कारण वाक्य सगळेच बोलतात.
म्हणजे स्क्रिप्ट हातात आल्यावर सगळ्यांना पाठ होतं, कारण नाटकाचं बॅकग्राऊंड सगळ्यांना आहे.
हं, हं.
पण पाठांतराच्या पलीकडे तुमच्याकडे काय आहे का, तर त्याचे पैसे मी चार्ज करतो असं माझं म्हणणं आहे.
करेक्ट. <chuckles> वाह! कमाल, कमाल.
<laughs> की पाठ सगळे करतात, त्यामुळे ते जुजबी किंवा जे काय असेल ते मानधन घेतात. मी असं म्हणतो की नो नो, तुमचं त्याचा पैसा, तू तुमचं त्याला हे लागलं पाहिजे ना.
प्रेझेंटेशनचा पैसा.
म्हणजे गाणं सगळेच गातात, पण लताबाई वेगळेच गातात ना, श्रेया घोषाल वेगळेच गातात, त्यांचा टच आहे त्याला, त्यांची एक वेगळी आहे.
करेक्ट, करेक्ट. हं.
तर म्हणाले की मला आवडतं इथे जागा आहे आणि ते पात्र तयार झालं. आणि राजू सावंत तेव्हा होता डिरेक्टर. हळूहळू हळूहळू त्याला रंगवत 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 ते आलं. मग त्याची आरती आली, त्याच्या नावाची पुस्तकं आली, तांबडे बाबा नाव फेमस झालं, जिकडे तिकडे गाणी फेमस झाली खूप तेव्हा.
गाणी. <chuckles>
म्हणजे ते अजूनही लोक मला त्याच नावाने ओळखतात. एकदा नसीरुद्दीन शाह एकदा म्हटले होते की अभी भी कहीं भी जाता हूँ तो लोग बोलते हैं क्या मासूम में काम किया था, तो ते म्हणते मैंने सिर्फ मासूमी की है.
हां. <chuckles>
<laughs> तुम्हाला कधी कधी वाटतं आपण फक्त तांबडे बाबाच केलं केलं केलेलं आहे की काय, पण ते तो रीच होता तो.
तांबडे बाबाच केलंय.
आणि ते जर कचाकड्याचं असतं ना, ते जर पॉम्पस खोटं असतं, ते आत्ता पण विरलं विझलं असतं, झिजून गेलं असतं.
बरोबर, बरोबर, बरोबर.
ते काहीतरी सबस्टॅन्शियल होतं, ते त्या लेखनातून त्या सगळ्या टीमच्या ह्याच्यामुळे ते घडून गेलं.